मी नेरवळा नेरळपिटल ला मध्ये गेले आजूपासून अँगल लागलं होत आमच्याकडं दहा हजार सुद्धा खर्चाची ताकद ता नव्हती आम्ही असंच आम्ही गेलो माहिती झाला मला नेरुळा नीट ने होते म्हणून दादाने आम्ही घेऊन पंधरा लाख रुपये आधी खर्च केले आणून ती काम आहे म्हणून नीट केले आमचे

तिथं काही सुद्धा कमी नव्हतं दादा तिथं सगळी आहे दादा आपले इथून सात पेशंट गेलेले आहेत माझी स्वतःची मंडळी गेलेली आहे आत्मा बनकर गेलेले आहेत झोपद्रा कोरले गेलेले आहेत त्यांना आपणच रेफरन्स तक मला ही आली नाही योग्य सिस्टर येत होत्या डॉक्टर येत होते हे करत होते, होते। तीनदा चारदा एमआरआय केला हॉस्पिटल दुसऱ्या मध्ये मला तीन लाख रुपये घेतले होते माझ्याकडे परिस्थिती नव्हती कारण मी मजूर मजूर करून खाणार माणूस आहे डायरेक्ट मी ईश्वर माळी यांचं हे घेतलं आणि तिथून मुंबईला तिथं फ्रीमध्ये झालं माझं कारण त्या पेशंट नव्हती माझी खर्च करण्याची तिथून ओके होऊन आले पेशंट इथले जवळजवळ सात पेशंट ओके होऊन आले दादा खरं सांगतो मी, खर सांग मी युवायला दवाखाने मध्ये आठ दिवस झालं आठ दिवस झालं ऑपरेशन केलं एवढी अवस्था मला समाधान वाटलं काय ही ही जनतेला कळायला पाहिजे काय तुमच्या लक्षात ठेवा आज तिथं गेल्यानंतर जी एक पेशंट आहे त्याला जेवायला फ्री सगळं व्यवस्थेशीर आहे मी आठ दिवस झालं फक्त जाऊन आल फक्त मला तिथं ऑफिस भेटलं नाही तुमचं तुम्हाला तुमची गाठ घेणार मी काय एवढं माझ्याकून गलती झाली काय काय नाही मी व्यवस्थित शिर आलो तिथून जनतेला एकच सांगणार सगळ्याला हीच माझ बोलणं तुमचं कुणी बी आजारी राहू द्या आता ही माझी बहीण आहे हा कुणी बी आजारी पडू द्या तिथं जावा दहा रुपये लागत नाही का एवढा माझी प्रतीक्षा आहे एवढ करा काय हे जे आहे का सगळ्या जण निबर उभा यांच्या पाठीशी हा माझं